एकच वादा, एकच वादा. नरेश दादा, आप आगे बढ़ो. समीर दादा, आप आगे बढ़ो. सोनल ताई, आप आगे बढ़ो. उषा ताई, तुम आगे बढ़ो.
BJP, BJP. Bharatiya Janata पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आज घरकुलमध्ये आपण सकाळपासून प्रचार करत आहोत. प्रतिसाद चांगला आहे. लोकांच्या भावना आमच्या पाठीशी आहेत. आम्ही नेहमीच येथे प्रभाग 6मध्ये काम करत असताना सर्वांच्या नजरेसमोर आम्ही आलेलो आहोत. गेले 7 वर्षापासून आम्ही सतत सातत्याने लोकांच्या ज्या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्यांचं त्यांनी आम्ही नेहमीच काम केलं. या घरकुलमध्ये जर बघितलं तर रस्त्याची बिकट अवस्था होती. त्या रस्ते आम्ही चांगल्या पद्धतीचे कॉन्क्रीटचे आणि डांबर करण्याचे काम गेल्या 6 महिन्यातच चालू केले आहेत. आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांची निधी योग्य पद्धतीने वापरले आहेत. लोकांनी ते बघितलेले आहे. मी घरकुलवासियांना आवाहन करतो की येत्या 15 तारखेला आपण कमलासमोरचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करा.
भारत माता की
जय.
वंदे वंदे आपली निशाणी
मातरम. मातरम. कमल, कमल, कमल.
आपली निशाणी
कमल, कमल, कमल.
आज आम्ही घरकुल मध्ये प्रचार चालू केला होता. माननीय आदरणीय रामशेठ ठाकूरजी साहेब आणि आदरणीय जयंत म्हात्रे साहेब आपल्या प्रचारासाठी आले होते. खूप छान प्रतिसाद आहे घरकुलवासियांचा आणि आम्ही डोअर टू डोअर सगळीकडेच जातो आहे. सगळेच उमेदवार सगळ्यांच्याच भेटीला जात आहे. अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद घरकुलच्या पूर्ण विंगमधून आम्हाला मिळालेला आहे आणि तो वोटिंगच्या दिवशी सगळा आपल्याला मिळणार आहे याची पण मला आशा आहे. तर माझी विनंती आहे सगळ्यांनाच की 15 जानेवारी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत वोटिंग प्रक्रिया चालू असणार आहे. तर सगळ्यांनी कमळ ह्या बटनाचे समोरचे बटन दाबून आमच्या सर्वच टीमला, म्हणजे मी उषा अजित अडसुळे, नरेशदादा ठाकूर, क मधून सोनलताई नवघरे आणि ड मधून समीर कदम, आम्हा चौघांना भरघोस मतांनी विजयी करतील अशी मला आशा आहे. धन्यवाद.
Myself Sonal Navghare, BJP Mahayuti candidate from ward number 6. With the truth and guidance of Panvel MLA Prashant Dada Thakur, I will work with my dedication and honesty with the people. Inspired by the vision of Prime Minister, Honorable Prime Minister Narendra Modi sir, our Chief Minister, Honorable Chief Minister Devendra Fadnavis, with the support and with their support, I will build a strong and beautiful Kharghar. I humbly request to the people of Kharghar to give us opportunity to survive us.
Apart from that, now we have seen Navi Mumbai Airport plus metro. From that further, we are going to see Kharghar to Turbhe, a link corridor, plus from Kharghar to Vashi again a sea link corridor. This we can see further, which the BJP will going to do. BJP is going to develop Kharghar a very good. I have a lot of good response from the people. From 6 day I am going for campaigning. Everyone are supporting us on 15th Jan. I humbly request to everyone to come and support us, BJP, to come and vote us and give us opportunity to survive us. Thank you. On 15th Jan. आम्ही सकाळपासून प्रचार करते, गेले 6 दिवसापासून प्रचार करते. आज सकाळी घरकुलमधनं करते, तर चांगला रिस्पॉन्स होता. आम्ही डोअर टू डोअर जातो आहे. आम्ही काही न बोलता सर्वजण आम्हाला प्रतिसाद देत आहे की त्यांची निशाणी म्हणजे आमची निशाणी कमळ आहे, तर आम्ही कमळालाच प्रचंड मताने जिंकून देऊ. आम्ही बोलण्याच्या आधीच ते सर्वजण सांगतात आहे.